तर ज्या वाढवण बंदराचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे, त्या बंदराची वैशिष्ट्ये काय आहेत त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. वाढवण बंदराला 20 जून 2024 केंद्र सरकारची अंतिम मंजुरी मिळाली. वाढवण बंदरात जगातील सर्वात मोठं जहाज येऊ शकणार आहे. वाढवण बंदराची नैसर्गिक खोली देशातील सर्व बंदरांपेक्षा जास्त आहे. बंदराची उभारणी जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आणि महाराष्ट्र सागरी मंडळ यांच्या संयुक्त भागीदारीतून होणार आहे. या प्रकल्पाची किंमत 76,220 कोटी रुपये इतकी आहे. बंदरात वार्षिक 23 दशलक्ष TEUs container हाताळण्याची क्षमता असेल. बंदरात माल वाहतूक करण्याची क्षमता 254 दशलक्ष टन असणार आहे. बंदरात 1000 मीटर लांबीची 9 कंटेनर टर्मिनल असतील. 4 लिक्विड कार्गो बर्थ, 1 रोरो बर्थ आणि 1 तटरक्षक धक्का असेल. देशाच्या आयात निर्यातीला सर्वाधिक चालना मिळेल. या बंदरामुळे सुमारे 10 लाख नवीन रोजगार संधी निर्माण होणार आहे. या बंदराची नैसर्गिक खोली देशातील सर्व बंदरांपेक्षा अधिक. भविष्यात जवळपास 90% कंटेनर्सची वाहतूक ही वाढवण बंदरातून केली जाणार आहे. वाढवण बंदर जागतिक स्तरावर 10व्या क्रमांकावर येणार आहे. वाढवण बंदर आधुनिक हरित केंद्र म्हणून काम करणार आहे. हे बंदर पुढील 20 वर्षांचा विकास निश्चित करणार आहे. पालघरसारख्या भागाला मागास जिल्ह्याचं चित्र त्यामुळे बदलणार आहे. राज्याचा तसेच स्थानिक नागरिकांच्या आर्थिक विकासाला त्यामुळे चालना मिळेल आणि मच्छीमारांसाठी अत्याधुनिक मासेमारी केंद्र तयार केलं जाणार आहे.